हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. कशा आहात? मस्त राहा, मस्त. आणि चला, आज मी तुम्हाला सकाळचं माझं मॉर्निंगचं रुटीन सांगत आहे. तर मिस्टरांचा टिफिन बनवत होते सकाळी. तर त्यांना सकाळी लवकर जायचं होतं आणि आज खूप पाऊस पण होता, त्याच्यामुळं मग मी थोडं लेट उठले आणि ते टिफिन बनवा म्हणलं. त्याच्यामुळं मग म्हणलं पहिलं आधी त्यांचं टिफिन बनवून घ्यावा. आणि मुलांना आज सुट्टी पण होती, आज दिंडीची सुट्टी दिली होती मुलांना, पण मुलं काही उठलेले नव्हते. म्हणलं मुलं उठल्यानंतर त्यांना आज काय बनवायचं नाश्त्यामध्ये, तर ते नंतर विचारल्यानंतर बनवूया आपण. मग इथं मी चपाती आणि भाजी बनवून घेतली अगोदर. त्याच्यानंतर टिफिन तर बनवलं लवकर, पण पाऊस असल्यामुळं त्यांनी खूप आज लेट गेले आहेत. सकाळचं 8चं टायमिंग असतो त्यांचं, तर आज ते कामावर उशिरा गेलेले आहेत. तर मी जी चपाती बनवते तर ती चपाती तुम्हाला आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, छान बनवते, कसे बनवते आणि काय बदल करायचा असेल तेही तुम्ही नक्की सांगा मला, तर ते मी बदल पण करीन तो. तर चपात्या मी छोट्या छोट्याच बनवते, मुलांना टिफिनला द्यायचे पण असतात आणि पण आज नाही, आज मी मोठ्या बनवल्यात. आज जर सुट्ट्या असल्यामुळं मग म्हणलं चला, कसंही मोठे असेल तरी आपल्यालाच खाणार, छोट्या छोट्या टिफिनलाच देते मी फक्त. आणि त्याच्यानंतर मग आज मग अगोदर चपातीच्या अगोदर मी भाजी बनवली, दोडक्याची भाजी बनवून घेतली, नाश्ता बनवून घेतला. आणि आज होती सुट्टी, त्याच्यामुळे मग आम्ही सकाळी उशिरा पण उठलो होतो आणि 7-7:30ला उठलो, म्हणजे मी उठले होते 7:30 वाजता. आणि पाऊस असल्यामुळे उठून तरी काय करणार एवढ्या लवकर ना, मग त्याच्यामुळे परत मी 6ला उठले. तर मग 6ला उठल्यानंतर मी डबल झोपले. झोपल्यानंतर उशिरा उठले 7-7:30ला. त्याच्यानंतर मग सांगितलं मिस्टरांनी जायचं मला टिफिन बनवून दे, दिला टिफिन बनवून त्यांचा. आणि हे बघा, तर सकाळचं माझं मॉर्निंगचं रुटीन असं असतं. सकाळी उठल्या उठल्या बाकी सगळे कामं सोडून आधी टिफिन बनवून द्यायचा असतो. 8पर्यंत मुलं आणि मिस्टर दोन्हीही जातात, रोज रोज जातात. 8च्या टायमिंग 7:45ला जातात, तिघं पण बाहेर पडतात 7:45ला. 7:45ला बाहेर पडतात ते घराच्या बाहेर. आणि इथे बघा, चपात्या मी बनवून घेतल्यानंतर मग इथे मग दोडक्याची भाजी आहे, तर ती दोडक्याची भाजी थंड व्हायला ठेवली होती मी, तर टिफिनला. आणि त्याच्यानंतर मुलांना उठल्यानंतर विचारलं मी काय बनवायचं, तर मग ते माझी इच्छा झाली की चला आज आपण घरच्या घरी काहीतरी वेगळं बनवूया. तर मग चपातीपासून पिझ्झा कसं बनवायचा, तर मग तो मी मुलांना पण खूप आवडतं. बाहेरचं मी जास्तीत जास्त खायला काही देतच नाही मुलांना. तर मग म्हणलं काहीतरी आपण जे व्हेजिटेबल आहे तर त्याच्यापासून काहीतरी आपण यूज करू शकतो. तर मग रोज चपाती भाजी खाऊन पण त्यांना कंटाळा आला होता, नाश्त्याला तेच असतं त्यांना रोज सकाळी.
तर मग मला चला आज भाजी चपाती न देता, त्यांच्या आवडीची पण भाजी नव्हती आज सकाळी, दोडकाची भाजी त्यांना आवडत नाही. मग म्हणलं चला काहीतरी वेगळं करावं, त्यांचं पण नाश्ता होऊन जाईल म्हणून मग पिझ्झा हे घरगुती जे साहित्य होतं त्याच्यातच बनवलं आहे मी. चपातीवर हे सॉस लावून घेतला आहे. चपातीला अगोदर चपाती भाजून घेतली तव्यावर, त्याच्यानंतर खाली घेतली आणि हा सॉस मी सगळीकडे लावून घेतला चपातीला. चपातीला सॉस सगळीकडे पूर्ण व्यवस्थित लावायचा आणि जास्त लावायचा आहे. आणि सगळा सॉस लावल्यानंतर आपण त्याच्यानंतर मग त्याच्यावर चीज टाकायचं, चीज किसून टाकायचं. आणि चीज किसून टाकल्यानंतर त्याच्यानंतर मग आपण कांदा आपण कांद्याचे मोठे स्लाईस करायचे छोटे छोटे. आणि शिमला मिरची नव्हती, संपलेली होती, त्याच्यामुळे मी टाकली नाही. शिमला मिरची टाकल्या खूप छान लागते पण आणि छान पण दिसते. त्याच्यामुळे मग मी टाकलीच नव्हती, संपली होती. तर मग कांदा आणि त्याच्या शिमला मिरचीच्या जागा टोमॅटो होतं, तर मग मी टोमॅटो टाकलं, कारण टोमॅटो पण छान लागेल म्हणलं. तर मग टोमॅटो पण घेतले आणि मुलीला म्हणलं चल मदत करायला चल म्हणलं, तर तिला पण मी मदतीला घेतलं होतं, ती पण मला मदत करू लागली आहे मुलगी पण. आणि ठीक आहे, तिने अशा टोमॅटो कांदा वगैरे चिरून दिला मला. आणि तोपर्यंत मग मी चपाती बनवत होते आणि भाजून घेतली. तोपर्यंत ती मला व्हेजिटेबल चिरून दिले तिने आणि चीज किसून दिलं. हे असं चपाती बनवून खाली घेतल्यानंतर हे असं चीज खिसून टोमॅटो कांदा असं ठेवायचा. खिसल्यानंतर सगळीकडे सगळीकडे लावायचं आपण, टोमॅटो कांदा सगळीकडे ठेवायचं. त्याच्यानंतर मग तूप लावायचं तव्यावर, थोडंसं तूप टाकायचं किंवा बटर टाकू शकता तुम्ही. तर मग तूप टाकल्यानंतर काय करायचं, ती चपाती ना तर ती आपण व्यवस्थित तव्यावर ठेवायची. चपाती व्यवस्थित तव्यावर ठेवली की ती काय करायची, त्याच्यानंतर मग थोडंसं आपण ना त्याच्यावर झाकण ठेवायचं, का तर ते चीज आहे ना तर ती स्लाईड होण्यासाठी, म्हणजे ती पिझ्झा खूप छान दिसतो आणि थोडं भाजण्यासाठी आपण त्याच्यावर झाकण ठेवायचं. आणि झाकण ठेवल्यानंतर कमीत कमी मिडियम गॅसवर 3 ते 4 मिनटं मिडियम गॅसवर ठेवायचं झाकण ठेवून, लय तिला 3 मिनटं ठेवू शकतो आपण. त्याच्यानंतर चपाती खाली घेऊन त्याचे आपण असं चाकूने चार चार स्लाईड करायचे. आणि ते बघा, तर मी इथे ना कॉर्नफ्लॉवर होते पण विसरले टाकायचेच, मी विसरले ते एकदम. म्हणजे पुढच्या वेळेस मी ज्यावेळेस बनवीन त्या टायमिंगला मी तुम्हाला सगळं व्यवस्थित व्हेजिटेबल कॉर्नफ्लॉवर होते, पण असं एकदम मी फर्स्ट टाईम बनवलं ना, त्याच्यामुळे विसरले टाकायला मी. तर.